आणि काय उत्तर मिळालं बाळासाहेबांना आम्ही बाळासाहेबाला भेटायला आलतो आमचं जे निर्णय होईल बाळासाहेबच आम्हाला निर्णय न्याय मिळवून देत्यात म्हणून आम्ही आलो भेटायला परभणी ते अकोल्या पर्यंत तुम्ही प्रवास केला तपास व्यवस्थित सुरू आहे की काही अजून आम्हाला काय नाही तपास विपास काय नाही हे साहेबाला भेटायला आम्हाला साहेबांनीच निर्णय आम्हाला घेऊन देतील म्हणून आम्ही आलतोय आणि घेऊनच देणार आहेत आम्हाला साहेब आहे काय मागणी आहे तुमची न्याय मिळवायचं न्याय मिळवून देतील आम्हाला साहेब कशा स्वरूपात माझ्या मुलाला मारलेत ना पर मा ते परभणीमध्ये त्याच्यामुळं न्याय मिळवून देतील साहेब कोणावर आरोप पोलिसावर